माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपला कडवा विरोध करीत मैदानात उतरलेले अभयसिंह जगताप यांच्या समर्थकात असुरक्षित असे वातावरण झाले आहे त्यामुळे अभयसिंह जगताप यांनी न थांबता काम सुरूच ठेवावे अशी समर्थकांची इच्छा आहे तर लोकसभा निवडणुकीत नागरिकांपर्यंत पोहोचलेल्या अभयसिंह जगताप यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरावा अशी त्यांच्या समर्थकांची इच्छा आहे त्यामुळे आज होणाऱ्या बैठकीनंतर अभयसिंह जगताप कोणता निर्णय घेतात याकडे सर्व लक्ष लागून राहिलेले आहे लोकसभा निवडणुकीसाठी वेगवेगळ्या नावांची पहिल्यापासूनच चर्चा सुरू होती त्यामध्ये दे महादेव जानकर संजीव राज नाईक निंबाळकर व धैर्यशील मोहिते पाटील यांच्याशिवाय माजी आमदार नारायण पाटील व अभयसिंह जगताप यांच्याही नावाच्या चर्चा सुरू होत्या वास्तविक पाहता अभयसिंह जगताप यांनी शरद पवार यांनाच आपले नेते म्हणून काम करण्यास सुरुवात केली होती परंतु सर्व नेते वेगवेगळ्या गटातून प्रवेश करून उमेदवारी मिळू पाहत अशा होते अशा परिस्थितीत अभय जगताप पक्षाच्या हिताचा निर्णय म्हणून कोणतीही तडजोड करण्यास तयारी दर्शवत होते परंतु नुकताच झालेला मोहिते पाटलांचा प्रवेश व त्यातून त्यांनाच उमेदवारी मिळणार असल्याची माहिती यामुळे जगताप समर्थकांमध्ये कमालीची नाराजी आहे त्यामुळे तातडीने बैठक आयोजित करून अपक्ष उमेदवारी अर्ज भरावा अशी मागणी कार्यकर्ते करू लागले आहेत तर आजच्या बैठकीनंतर जगताप कोणती भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले आहे मुकुंदराज काकडे व्ही न्यूज मराठी वाठा स्टेशन